मित्रांनो, आज आपण आलो आहोत चंदनगडावर, सॉरी, वंदनगडावर. आणि आत्ताच आपण हा महादरवाजा बघितला. तुम्ही जर नसेल बघितला तर ह्याच्या आधीचा एक व्हिडिओ बघू शकता. ह्या महादरवाजातून आत आल्यावर ही पायवाट अशी, ही बाजूनी तटबंदी आणखी काही ढासळलेली आहे, पण तरी पुष्कळ अशी सुस्थितीत आहे. आणि हा विक्रमादित्य. आता हीच पायवाट आपल्याला वर दुसरा एक दरवाजा दिसतोय, तिकडे घेऊन जाते. चला तर मग बघू दुसऱ्या दरवाजात काय आहे ते. चला, ते मातीत कशाला बसतो आणि ते काट्यात सर्व कपडे खराब करतो. दगडावर तरी बसायचं बसायचं असेल तर. हे बघा, महादरवाजाच्या वर तुम्हाला एक छानसा भगवा फडकत असताना दिसत असेल. आणि इथूनच तुम्हाला ही गडाची तटबंदी दिसते वर. आणखी एक दुसरा दरवाजा आहे, परत या बाजूला सुद्धा तटबंदी आहे. आणि बऱ्यापैकी हे सुस्थितीत आहेत दरवाजे. आणि ही गडावर येण्याची वाट आहे. आपण ट्रेकिंगला सुरुवात केली होती या जागेवरून. इथे जर तुम्ही बघत असाल तर तिथे मी झूम करून दाखवतो तुम्हाला. इथे एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या खाली गणेश खिंड आहे. त्या गणेश खिंडीतून आपण चढायला सुरुवात केली होती. हा बाजूला राहिला चंदनगड आणि ह्याच्याच खालून खालून एक पायवाट, ह्याच्या खालच्या साईड दिशेने पायवाट येते, त्यांनी आपण आलो आहोत. असं फिरून या वंदनगडावर आणि ही पायवाट येते परत वंदनगडाला. आणि हा वंदनगडावरचा भगवा ध्वज. समोर एक दरवाजा दिसतोय, आपण त्या दिशेने जाऊ. त्याआधी आपण एक विक्रमादित्यचा फोटो घेऊया भगव्यासोबत. चला तर मग.